राज्य सरकारनं सुरू केलेल्या आपले सरकार 2.0 वरील तक्रारी निकाली काढण्यासाठी जिल्हा परिषद ठाणे सामान्य प्रशासन विभागाकडून विशेष मोहीम राबवण्यात आली आहे. जिल्हा परिषदेस आपलं सरकार पोर्टलवर 2762 तक्रारी प्राप्त झाल्या असून 2665 तक्रारी निकाली काढण्यात आल्या आहेत, तर 99 तक्रारी पुढील कार्यवाहीसाठी क्षेत्रीय स्तरावर विस्तृत अहवाल मागवणीसाठी प्रलंबित आहेत. या पोर्टलद्वारे ग्रामस्थांना आपल्या तक्रारी ऑनलाईन दाखल करणं तसंच त्याची सद्यस्थिती जाणून घेण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली असल्याची माहिती ठाणे जिल्हा परिषदेच्या वतीनं देण्यात आली. आतापर्यंत 97% तक्रारी निकाली काढण्यात जिल्हा परिषदेला यश आलंय. शासन निर्देशानुसार 21 दिवसांच्या आत आपलं सरकार केंद्रावर दाखल झालेल्या तक्रारींचं निराकरण करणं अनिवार्य आहे. त्यानुसार मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषदेकडे येणाऱ्या तक्रारी सरासरी 11 दिवसाच्या आत निकाली काढण्यात येत असून सर्व विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी यासाठी विशेष प्रयत्न केलेत. तक्रारींचं निवारण ठाणे जिल्हा परिषदेकडून उत्तम प्रकारे होत असल्याबाबत समाधान व्यक्त होत आहे, अशी माहिती उपमुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश फडतरे यांनी दिली. राज्य शासनाच्या 150 दिवस कार्यक्रमा अभियानांतर्गत आपलं सरकार पोर्टलवरील तक्रारी निकाली काढण्यासाठी देखील विशेष भर देण्यात आला आहे.